श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ज्या गव्हाच्या बियाण्याच्या व्हरायटीची मी मागच्या 15 दिवसापासून वाट बघत होतो, त्याचा व्हिडिओही मी आपल्या इंस्टाग्रामला शेअर केलता, कमिंग सून म्हणून तो व्हिडिओ एक महिन्याखाली शेअर केलता आणि मागच्या 15 दिवसापासून मी कंटिन्यू त्याच्या फॉलोअपमध्ये होतो, आज येईल उद्या येईल, पण फायनली तो गव्हाचा वाण आज आपल्याकडं आलेला आहे. तो वाण म्हणजे शेतकरी मित्रांनो, नोवा गोल्ड सीडचा महाराजा हे गव्हाचा वाण आज आपल्या दुकानात फायनली आलेला आहे. 15 दिवसापासून याची मोठ्या आतुरतेने वाट बघितली होती, पण माल कमी असल्यामुळे कंपनीकडं तो आलाय बी आपल्याला लिमिटेड, फक्त 30 बॅग आलेला. शेतकरी मित्रांनो, गहू जबरदस्त आहे. ज्या शेतकरी बंधूंना उत्पादन घ्यायचं असेल मोठ्या प्रमाणात, तर त्या शेतकरी बंधूंनी हा वाण तर निश्चित निवडावा. मोठ्या प्रमाणात जर उत्पादन घ्यायचं असेल गव्हाचं, तर हा वाण त्या शेतकरी बंधूंनीच निवडावा की ज्यांना उत्पादन घ्यायचं आहे, ज्यांच्याकडे पाण्याचा सोर्स आहे, अशा शेतकरी बंधूंनी नोवा गोल्डचा महाराजा हाच गहू निवडावा, कारण हे एकदम दर्जेदार उत्पादनासाठी ओळखला जाणारा गहू आहे. राजा का राजा महाराजा, गव्हामध्ये सगळ्यात टॉपचा ब्रँड उत्पादनात म्हणलं तर नोवा गोल्ड सीडचा महाराजा. शेतकरी मित्रांनो, ह्या गव्हाबद्दल काही सांगू शकत नाही, कारण मी जास्त सांगन तर तुम्ही मला कॉल करसाल, डिमांड करसाल, डिमांड करसाल तर माझ्याकडे माल नाही.
तुम्हाला जास्त
माल तर फक्त 30 बॅग आलेला आहे, त्याच्यानंतर येणार नाही. आणि त्यापैकी बऱ्याच 20-22 बॅग अगोदरच मी बुक केलेल्या आहेत. माझ्याकडे माल शिल्लक नाही, त्यामुळे मी तुम्हाला जास्त याच्याबद्दल बोलू शकत नाही. जर जास्त काय तुम्हाला याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल, त्याचं पेरा कधी पेरावा, किती किलो पेरावा, ह्याचं उत्पादन काय, हे खायला कसा, उत्पादनाला कसा, त्यासाठी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करून तुम्ही मला पर्सनली विचारू शकता. मी निश्चित तुम्हाला याच्याबद्दल मार्गदर्शन करेल. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला याच्याबद्दल जास्त बोलू शकत नाही, कारण माझ्याकडे स्टॉक कमी आहे, त्यामुळे मी तुम्हाला जास्त बोलू शकत नाही, तुम्ही मला डिमांड करताल. पण मी एवढं निश्चित सांगतो, ज्या शेतकरी बंधूंना उत्पादन घ्यायचं आहे मोठ्या प्रमाणात, त्या शेतकरी बंधूंनी महाराजा गहू पेरायला हरकत नाही, कारण ते हे ओळखलं जातो उत्पादनासाठी.
शकतो शेतकरी मित्र.
जबरदस्त उत्पादन आहे, खतरनाक व्हरायटी आहे. जसं नाव आहे याचं महाराजा, तसा गहू पण आहे महाराजा, नोवा गोल्ड सीडचा महाराजा. फक्त 30 बॅग आहेत, 30 मधून बी 22 का 25 बॅग माहित नाही मला, 20 बॅग तर जवळपास बुक झालेले आहेत, 7-8 बॅग शिल्लक असतील. लागत असेल तर तुम्ही तितक्याच बॅग मिळू शकतील, त्यामुळे जास्त काही बोलत नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मला फॉलो सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.